सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जिल्हा परिषदेमध्ये अहिल्यानगर पेन्शनर असोसिएशनची भव्य अदालत पार पडली आहे. या बैठकीत दीर्घकाळ प्रलंबित असलेला संगणक कपातीचा प्रश्न मार्गी लावला गेला आहे, तर दोनशे गट विमा प्रस्तावांना मंजुरी दिली गेली आहे. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी जिल्ह्यातील सर्व पेन्शनर्सना एक दिवसाची पेन्शन देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पेन्शनर असोसिएशनच्या अदालत प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी लेखा वित्त विभागातील अधिकारी, विस्तार अधिकारी तसेच सर्व पंचायत समितींचे गट शिक्षणाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी संगणक कपातीचा प्रश्न सोडवण्याबाबत संबंधित विभागाला स्पष्ट सूचना दिल्यात. निवड श्रेणीच्या प्रस्तावांसंदर्भातही सविस्तर चर्चा झाली. हे प्रस्ताव लवकरच पूर्ण केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलंय. संगणक कपातीचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांचा विशेष सत्कार केला गेलाय, तर उत्कृष्ट कार्याबद्दल शेख आणि वाघमारे यांचा गौरव झालाय. पेन्शनर आस्थापना पारनेरचे रवी म्हस्के यांचाही विशेष सत्कार करून त्यांच्या कामगिरीची दखल घेतली गेली आहे. निवड श्रेणीसह काही प्रश्न अद्याप प्रलंबित असून त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष करणं जितकं आवश्यक आहे तितकंच सामाजिक जबाबदारी पार पाडणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पेन्शनर्सना पूरग्रस्त शेतकरी बांधवांसाठी एक दिवसाची पेन्शन देण्याचं ठरवलंय, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष दशरथ ठुबे आणि सरचिटणीस बन्सी उबाळे यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद अहमदनगर येथे सेवानिवृत्त संघटनेची मुलाखत अदालत घेण्यात आली. या अदालतीमध्ये निवड श्रेणी, अंशराशीकरण, त्यानंतर इतर विषयावर चर्चा झाली. निवड श्रेणीचे प्रस्ताव ज्या तालुक्याचे राहिले त्यांनी ताबडतोब देण्याबाबत त्यांना सूचना देण्यात आल्या. ज्या तालुक्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्या लोकांनी ताबडतोब वेतन निश्चिती करावी आणि प्रस्ताव फेर करून ताबडतोब रिवाईज पेन्शन करून पाठवावी. त्याच प्रकारे ज्या निवड गट विम्याचे प्रस्ताव या महिन्यामध्ये एकशे एकोणसत्तर मंजूर झालेले आहेत, त्याबद्दल आम्ही संबंधित कर्मचाऱ्यांचे सत्कार शिक्षणाधिकारी यांच्या हस्ते केलेले आहे. तसेच संगणकाच्या रकमेबाबत आपण संगणकाच्या रकमेबाबत आपण अतिशय संगणकाच्या प्रश्नाबाबत आपण अतिशय आग्रही होतो. त्यामुळे आपल्याला संगणकाचे पैसे वितरित करण्याचं पत्र संचालकांनी आजच दिलेलं आहे. अन्यथा आपण धरणे आंदोलन करण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता, परंतु आपल्यावरती वेळ आलेली नाही. आणि त्याच प्रकारे बीडीओना सुद्धा सदर रक्कम अदा करण्याबाबत आपण आता पत्र दिलेलं आहे. ते सर्वांच्या सर्वांच्या व्हॉट्सअपवर टाकलेला आहे. अशा प्रकारचे आजच्या आपला त्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांचे राहिलेले रकमा देण्याबाबत जामखेड, श्रीरामपूर, नेवासा या तालुक्याचे प्रश्न, त्यांच्याकडे पैसे जमा आहेत तेही ताबडतोब देण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. संबंधित तालुका अध्यक्षांनी आणि संबंधित शिक्षकांनी पंचायत समितीमध्ये जाऊन त्या रकमा मिळण्याबाबत आग्रह धरावा, अन्यथा आपण परत शिक्षणाधिकारी यांना भेटून त्या रकमा मिळण्याचा प्रयत्न करू. अशा अनेक प्रश्नावर आज चर्चा होऊन अतिशय चांगल्या प्रकारे वातावरणामध्ये आपली अदालत आज पार पडली. आपले प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लागलेत. विशेषतः आता निवड श्रेणीकडे आपलं अधिक लक्ष आहे. निवड श्रेणी फरक काढणे, पे फिक्शन करणे, रिवाइज पेन्शन करणे इत्यादी बाबी आपले महत्त्वाच्या राहिलेल्या आहेत. तसंच आपण महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्यामध्ये अतिशय अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये मराठवाड्याचं अतिशय नुकसान झालं, अनेक शेतकऱ्यांचे शेतीचं नुकसान झालं. त्यामुळं सर्व पेन्शनरच्या वतीने आपण एक दिवसाचं वेतन आपल्या पेन्शनमधून कपात करावं अशा प्रकारची विनंती आपण शिवसाहेबांना दिलेली, तसं लेखी पत्रही दिलेलं आहे आणि शासनाला आपण तशी विनंती करणार आहोत. परंतु जर शासनाने आपले पैसे कपात नाही केले तर आपण तालुका लेवलला आपला निधी गोळा करून आपण सर्व निधी एकत्र करून कलेक्टरच्या खात्यावर आपण दुष्काळग्रस्त लोकांना देऊया आणि हे मानवतेचं काम सर्वांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
या बैठकीसाठी कार्याध्यक्ष रावसाहेब पवार, उपाध्यक्ष विनायक कोल्हे, सुखदेव वांढेकर, पोपट इथापे, धोंडीबा गांगर्डे, सोमनाथ कळसकर, बापूसाहेब करपे, कारभारी शिकारे, भाऊसाहेब लावरे, ज्ञानदेव थोरात, रामचंद्र ठोंबरे, भाऊसाहेब गोरे, अविनाश गांगर्डे, प्रताप आंबरे, बेबीताई तोडमल, श्यामला साठे, गजानन ढवळे, मुरलीधर देशमुख यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.